मुख्यमंत्री म्हणतात, मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीत जे दोषी आढळतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. स्वतः सरकारच दोषी आहे. राज्य कोणाचं आहे? गृह खातं कोणाकडे आहे? विरोधी पक्षाकडे आहे. पोलीस खातं काय विरोधी पक्ष चालवतंय का? आमच्या काळात सुद्धा असे मोर्चे निघाले, पण असे लाठीचार्ज किंवा असे हल्ले केले नाहीत पोलिसांनी. स्वतः मुख्यमंत्री त्या समितीमध्ये होते, अजित पवार होते, त्यांना प्रश्न माहिती आहे. जालन्यामधलं आंदोलन का चिघळलं? जालन्यातल्या मराठा समाजाच्या आंदोलकांवर हल्ले का केले पोलिसांचे? याच्यामागे एक राजकीय सुसूत्रता आहे. मुंबईमध्ये इंडियाची बैठक सुरू होती. देशातला जनता आणि महाराष्ट्रासह देशातली जनता या इंडिया बैठकीकडे लक्ष देऊन होती. नेत्यांची भाषणं सुरू होती प्रमुख, आणि सर्व चॅनलला ते दाखवलं जात होतं. त्यावरून लक्ष हटवण्यासाठी जालन्यामध्ये आंदोलकांवरती लाठीमार करून गोंधळ निर्माण करण्यात आला. नाहीतर त्या आतापर्यंत अनेक मोर्चे निघाले. मराठा समाजाचे त्यांच्या प्रश्नासाठी या महाराष्ट्रातले मोर्चे काय प्रथम निघालेले नाही आहे. आणि हे मोर्चे अत्यंत शिस्तबद्ध शांततेमध्ये त्यांच्या मागण्यांसाठी निघाले. अनेकदा मूक मोर्चे निघाले. कधी त्यांच्याकडून कायदा सुव्यवस्थेचं उल्लंघन होईल असं कृत्य झाल्याचं चित्र आतापर्यंत तरी समोर आलेलं नाही. अशा वेळेला जाणीवपूर्वक लाठी हल्ला करून महाराष्ट्रात तणाव निर्माण करायचा आणि त्या तणावाच्या माध्यमातून मुंबईत चाललेल्या इंडिया बैठकीवरचं लक्ष लोकांचं हटवायचं, यासाठी सुनियोजित पद्धतीनं सरकारनं केलेला हा लाठी हल्ला आहे. हे वैफल्य आहे सरकारचं. महाराष्ट्रामध्ये जे सरकार सुरू आहे फडणवीस, पवार आणि शिंद्यांचं, त्या सरकारचे वैफल्य जे आहे, फ्रस्ट्रेशन म्हणतात, त्यांनी फ्रस्ट्रेशन यातून बाहेर काढलं, त्यांची अस्वस्थता बाहेर आली. नाहीतर त्या मोर्चावर अशा प्रकारे निर्घृण लाठी हल्ला करण्याचं कारण नव्हतं. त्या मोर्चामध्ये अबालवृद्ध होते, त्या मोर्चात तरुण मुलं होती, त्या मोर्चामध्ये लहान मुलंसुद्धा होती, मी पाहिलं आहे. अशा वेळेला या सरकारला संयम राखता आला असता, पण सरकारनं मोर्चाचं वातावरण चिघळू दिलं आणि त्यानंतर हा लाठीमार घडवून आणला आणि हा जो तणाव दिसतोय महाराष्ट्रात तो तुम्हाला दाखवतो.
निवडणुकीआधी या राज्यात आणि देशात विविध मार्गांना दंगली घडवल्या जातील असं आम्ही जे सांगतोय त्याला हे प्रमाण आहे. आज बीड, जालना अनेक जिल्ह्यामध्ये जो तणाव निर्माण झाला, जाळपोळ झालेली आहे, हे या सरकारचं अपयश आहे. सरकारला हवं आहे. परत सांगतोय, निवडणुकीआधी जात पात धर्म या माध्यमातून महाराष्ट्रासह देशामध्ये दंगली घडवायच्या हे या सरकारचं कारस्थान आहे आणि त्याची पहिली ठिणगी काल जालन्यात या सरकारनं टाकलेली.
लाठीचार्ज अधिकारी केव्हा करतो? जेव्हा होम मिनिस्ट्री सांगते. आणि अमानवी पद्धतीने लाठीचार्ज जर वयस्कर महिलांवर, लहान मुलींवर, मुलांवर, आजी आजोबावर, युवांवर जर केला जात असेल, त्याची जबाबदारी ही होम मिनिस्ट्रीच असते. आणि होम मिनिस्ट्रीची आज जे प्रमुख आहेत ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यामुळे ती जबाबदारी त्यांनी घ्यावी. जे काय रक्त तुम्ही दबाव तंत्राच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या सामान्य लोकांचं सांडलेलं आहे, त्याचं एकच उत्तर असू शकतं, ते म्हणजे राजीनामा. त्यामुळे काँग्रेसची जी मागणी आहे, पक्ष आमची काय भूमिका घेतो हे बघावं लागेल, पण आज आम्ही सर्वजण इथं या राज्याचे नागरिक म्हणून जी घटना घडली त्याचा निषेध करतो आणि होम मिनिस्टर साहेबांनी राजीनामा द्यावा अशी मागणीसुद्धा इथं करतो.
ठिकाणी निर्दोष लोकांवर पोलिसांनी लाठीचार्ज सरकारच्या आदेशाने केलेलं आहे, याचं उत्तर का देत नाही बीजेपी? याचं उत्तर पहिले द्या ना. तुम्ही डिफेम कोणाला करताय? सत्तेमध्ये बसलेले लोक, तुम्ही पाप केलेलं आहे. पवार साहेब असतील, आता अशोक चव्हाण साहेब जातात तिथं, उद्धव ठाकरे साहेब जातात आहेत त्या ठिकाणी. हे जाणं म्हणजे निर्दोष लोकांवर ज्या ठिकाणी तुम्ही आणि लहान लहान पोरांवर तुम्ही जो लाठीचार्ज केलेला आहे, जवळपास 50 लोक घायल होऊन आहेत, डोके फुटलेले आहेत, काही लोकांचा जीव धोक्यात आहे, लाठीचार्ज झाला त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आता उद्रेक सुरू झाला, औरंगाबादमध्ये बस जाळल्या गेल्या, राज्यामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली. ही सरकारच्या तानाशाह प्रवृत्तीचं हे पिक्चर आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र भोगतोय, त्याची काळजी नाही. पाप तुम्ही करायचं आणि विरोधकांवर आरोप करायचा, अशी पद्धत ही काय म्हणजे कुठलं म्हणजे सगळं तुमचंच खरं आणि बाकीचे सगळे खोटे.